नमस्कार मित्रांनो, आजच्या ठरलं तर मगच्या एपिसोडमध्ये आज अर्जुन मिस्टर गडकरी यांना सांगतो की जो त्याच्याकडे रिपोर्ट आहे तो सगळ्यांना वाचून दाखवा. सगळेजण इथे शॉक आहेत की यातला इतका लवकर रिपोर्ट भेटला कसा. यावरती अर्जुनचा मित्र मिस्टर गडकरी तो लेटर वाचून दाखवतो आणि त्यामध्ये लिहिलेलं असतं की हरीश शिंदे यांच्या हस्ताक्षर नमुन्यांची डायरीशी तुलना केली असता खालील निष्कर्ष नोंदवले गेलेले आहेत. आणि त्यात असं लिहिलेलं असतं की एक, डायरीतील हस्ताक्षर हरीश यांच्या मूळ हस्ताक्षरांशी ब्याण्णव टक्के जुळते. यावर सगळे शॉक होतात की इतक्या लवकर अर्जुनला रिपोर्ट मिळाला तरी कसा. त्यावर गडकरी म्हणतात, का कागदाच्या स्थितीवरनं असे निदर्शनास येते की हे हस्ताक्षर दोन वर्षापूर्वी लिहिले गेलेले आहे. याची जज नोंद करून घेतात. यावर गडकरी म्हणतात, दस्तऐवजामध्ये कुठलाही बदल किंवा हस्तक्षेप आढळलेला नाहीये. प्राथमिक निष्कर्षानुसार सदर चिठ्ठी ही किंवा नोंद ही हरीशच्या हस्ताक्षरांमध्ये व दोन वर्षांपूर्वी लिहिलेली आहे व ही कुठल्याही दबावाखाली लिहिली गेलेली नाहीये. हे ऐकून वकील दामिनी आणि साक्षी शॉक होतात. यावर अर्जुन म्हणतो की ही चिठ्ठी हरीशनेच लिहिलेली आहे, यामध्ये कसलाही वाद नाही आहे. यावर अर्जुन साळुंकेंना म्हणतात की तुमच्या मनात विचार येत असेल की हरीश तर आता जिवंत नाहीये, मग ही चिठ्ठी मला कुठून सापडली? हा प्रश्न अर्जुन वकील साळुंके यांना विचारतो. यावर अर्जुन म्हणतो की मला ही चिठ्ठी हरीशकडेच सापडली. यावर सगळे परत शॉक होतात की हरीश तर मेलेला आहे, मग अर्जुनला ही चिठ्ठी हरीशकडे कशी सापडली? यावर अर्जुन म्हणतो, हा तोच हरीश आहे जो मेल्यानंतर जिवंत होऊन त्याच्याच मित्राला फोनवर मेसेजेस पाठवत होता. यावर वकील दामिनी ही शॉक होते की हे काय घडत आहे. यावर अर्जुन म्हणतो, तुम्हाला कळालं नसेल तर मग मी व्यवस्थित तुम्हाला समजावून सांगतो. आणि म्हणतो की जज साहेब, हे मेसेजेस म्हणजे हरीश जिवंत आहे हे दाखवण्यासाठी केलेला प्लॅन होता.
परत सगळे शॉकमध्ये दाखवलेले आहेत आणि दा सा अर्जुन सांगतो की ज्याने हरीशचा मर्डर केला त्याला हे सगळं लपवून ठेवायचं होतं, म्हणून हे मेसेजेस पाठवले जात होते आणि योग्य वेळ आल्यावर पोलिसांना टिप देऊन त्याने हरीशची बॉडी परत बाहेर काढायला लावली. यावर साळुंके वकील म्हणतात की हरीश मित्राला मेसेज करत होता म्हणजे काय हे मला समजलं नाही. यावर अर्जुन म्हणतो की तुम्हाला हेही समजेल, मी तुम्हाला सगळं समजवून सांगेन. आणि तो म्हणतो, जज साहेब, मला हरीशचा मित्र अशोक दळवी यांना कोर्टामध्ये हजर करण्याची परवानगी हवी आहे. आणि याची जज साहेब परवानगी देतात आणि अर्जुन हरीशच्या मित्रांना कोर्टामध्ये सादर करतात. हे पाहून कोर्टामध्ये हजर असलेले सगळेच जण खूप जास्त शॉकमध्ये दिसतात की हे सगळं अर्जुनला कसं कळालं आणि या त्याने ही सगळी इन्फॉर्मेशन कशी काय बाहेर काढली. तेवढ्यात अशोक दळवी जे हरीशचे मित्र आहेत ते कोर्टामध्ये हजर होतात आणि येऊन थांबतात. यावर अर्जुन त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात करतो आणि म्हणतो, मला सांगा, तुमची आणि हरीशची मैत्री होती. यावर तो म्हणतो की हो, माझी आणि हरीशची मैत्री होती, आम्ही खूप जुने मित्र आहोत, आमची मैत्री खूप वर्षांपासूनची होती. त्यावर अर्जुन म्हणतो, तुम्ही मला सांगू शकाल का तुमचं हरीशसोबत शेवटचं कॉन्टॅक्ट कधी झाला होता? त्यावर अशोक म्हणतो की तीन चार दिवसांपूर्वीच त्याचा मेसेज आला होता. यावर सगळेच शॉक होतात की तीन चार दिवसांपूर्वी हरीश कसा काय मेसेज करू शकतो. यावर अशोक म्हणतो की मला वाटलं की हा मेसेज हरीशनीच केलाय असं मला वाटलं होतं, परंतु आत्ता समजलं की हरीश तर केव्हाचाच मेलेला आहे आणि हे मेसेजेस मला दुसरंच कोणीतरी पाठवत होतं. आणि अशोक खूप इमोशनल होतो आणि रडायला लागतो. त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की कल्पनाला तिचे पती समजवत असतात <clears throat> की तू का चिडली आहेस, मी सायलीची बाजू घेत असतो म्हणून तू चिडलेली आहेस का? मी फक्त माझं मत मांडत होतो, माझं मतसुद्धा तू शांतपणे ऐकून घेणार नाही आहेस का? यावर कल्पना खूप चिडलेली असते आणि त्यांचं काहीच ऐकून घेत नसते. यावर त्यांना एक फोन येतो आणि ते फोन विज उचलतात आणि फोनवर म्हणतात की हे बघा, एक ना खूप महत्त्वाचं काम आहे, मला सांग बायकोचा राग कसा काढायचा?
आणि विचारतात की तुला माहिती आहे का? यावर कल्पना परत चिडलेली असते आणि त्यांचं काहीच ऐकून नाही घेत. यावर त्यांना त्यांचा मित्र सल्ला देतो की इंटरनेटवर विचारा, आणि इंटरनेटला कसं काय माहिती असेल, त्याचं थोडीच लग्न झालेलं आहे आणि मला फक्त अनुभवीच नवरा मार्ग सांगू शकतो. आणि काहीही होऊ दे, बायकांचा राग फक्त आणि फक्त नवऱ्यांवरच निघतो. कुठल्याही देशात काहीही झालं तरी पूर्ण राग नवऱ्यांवरतीच काढतात. बिचारे नवरे काय करतील? मी पाया पडू का तुझ्या, असं ते इनडायरेक्टली फोनवर बोलत बोलत कल्पनाला म्हणतात आणि म्हणतात काही जादू असेल तर मला सांग आणि काही पुस्तक असेल तर मला सांग. तर त्यावर म्हणतात की पुस्तक नाही आहे का, तर म्हणजे मलाच लिहावं लागेल आणि त्या पुस्तकाचं नाव असेल बायको एक न सुटणारं कोडं. यावर कल्पना तिथून जायचा प्रयत्न करत असते आणि ते तिला थोडासा प्र परेशान करतात आणि ते म्हणतात फोनवर प प्रकरण खूपच चिघळलेलं आहे आणि मला काहीतरी जालीम उपाय करावा लागेल. इकडे कोर्टामध्ये अशोक जो आहे तो वकिलांना अर्जुनला म्हणतात की दोन वर्षापासनं आम्ही जे आहे नित्यनियमाने एकमेकांशी मेसेजवर बोलत होतो, पण मला नव्हतं माहिती की हे मेसेजेस हरीश करतच नाही आहे. आणि म्हणतात की मला कळालंच नाही की मी ज्या माणसाशी बोलत आहे तो हरीश नाही आहे. हे ऐकून परत सगळ्यांनाच धक्का बसतो की हे कसं शक्य आहे, हरीश नसताना हरीशच्या नावाने मेसेजेस कोण पाठवत होतं. यावर अशोक म्हणतो की वकील साहेब, दोन वर्षांपूर्वी जर हरीशचा खून झाला आहे या केसमुळे मला कळालं, याआधी मला माहितीही नव्हतं. आणि मग मला हे मेसेजेस कोण पाठवत होतं? यावर अर्जुन म्हणतो की याचा निकाल आपण लवकरच काढू. आणि त्यानंतर तो सर्वांना एक मोबाईल फोन दाखवतो जो की अशोकचा असतो आणि तो सांगतो की हरीशच्या नंबरवरनं पाठवलेले सगळे मेसेजेस या मोबाईल फोनमध्ये आहेत. यावर सगळेच जण शॉक होतात आणि तो म्हणतो की हे सगळे मेसेजेस जज साहेब तुम्ही वाचू शकता, म्हणजे तुम्हालाही कळेल की कोणीतरी जे आहे हरीशच्या नावाने अशोकला मेसेजेस पाठवत होते आणि हे दाखवण्याचा प्रयत्न करत होते की तो जिवंत आहे, जेव्हा की याचा मृत्यू दोन वर्षांपूर्वीच झालेला आहे. यानंतर अर्जुन अशोक यांना तिथून जायला सांगतो, कारण त्याचे प्रश्न विचारायचे झालेले असतात.
इकडे साळुंके अर्जुनला म्हणतात की कदाचित हे मेसेजेस कुणीतरी चुकून अशोकला पाठवलेले असतील. यावर दामिनी चिडते आणि ती विचार करते की हा साळुंके वेडा झालेला आहे की काय. यावर अर्जुन म्हणतो की दोन वर्षांपासनं कुणीतरी चुकून मेसेजेस कसं काय पाठवू शकतो, म्हणजे दोन वर्ष चुकून कुणीतरी हरीश असल्याचं कळालं नाही त्याला, हे कसं शक्य आहे. यावर अर्जुन जज साहेबांना म्हणतो की ही क्लिअरली आयडेंटिटी थेफ्टची केस आहे, कोणीतरी हरीशची आयडेंटिटी वापरत होता, गेल्या दोन वर्षांपासून हरीश असल्याचं नाटक करत होता, हरीश बनून अशोकशी बोलत होता, जे की खूप चुकीचं आहे. त्याच्याकडे हरीशचं सगळं सामान होतं आणि त्यातच मला हरीशची एक चिठ्ठी पण सापडली आणि तोच आहे माझा पुढचा साक्षीदार, ज्याचं नाव आहे पिंट्या. आणि हे ऐकून दामिनीला समजत नाही की आता हे नवीन काय आहे, हे नवीन कुठले पुरावे अर्जुनच्या हातात सापडत आहेत आणि जे साक्षीसाठी महागात पडू शकतात. अर्जुन म्हणतो त्याला बोलवण्यासाठी मी ऑलरेडी अर्ज सादर केलेला आहे. यावर जज साहेब म्हणतात की तुम्हाला परमिशन आहे पिंट्याला कोर्टामध्ये हजर करण्याची. यानंतर सारे पोलीस पिंट्याला घेऊन कोर्टामध्ये येतात आणि त्याला विटनेस बॉक्समध्ये आणून उभे करतात. सगळेजण जो वकील आहेत किंवा जे येऊन साक्षीच्या साईडची माणसं बसलेली असतात ते सगळेच त्याच्याकडे पाहत असतात. अर्जुन त्याला विचारतो की तुझं नाव काय? त्यावर तो म्हणतात मला पिंट्या बोलतात. अर्जुन म्हणता की तुला काय बोलतात मला नाही माहिती, तुझं खरं नाव काय ते मला हवंय. त्यावर तो सांगतो माझं नाव उमेश आहे. अर्जुन म्हणतो उमेश, लोक पैसे चोरतात, दागिने चोरतात, मोबाईल चोरतात, तू एका माणसाची ओळखच कशी काय चोरली? पिंट्याला घाम फुटतो आणि तो विचार करतो की मी काय सांगू. यावर अर्जुन म्हणतो हरीश मेल्यानंतर सुद्धा त्याच्या मित्रांना जे मेसेजेस जात होते आणि हाच माणूस हरीश बनून ते मेसेजेस पाठवत होता. ही सगळी इन्फॉर्मेशन आम्हाला कालच समजली. आणि विचारतो की हे तुला मान्य आहे का? असं ते पिंट्याला विचारतात की मी काय विचारत आहे ते तुला मान्य आहे की नाही, तू हरीश शिंदेची ओळख वापरत होतास का? यावर तो घाबरून विचार करतो की मी काय बोलू, त्याला समजतच नसतं की यावर मी काय उत्तर द्यावं, नाहीतर जर मी तसं नाही सांगितलं तर मला कोणी मारून तर नाही ना टाकणार. यावर तो म्हणतो की हो, मी हरीशच्या मोबाईलने मीच मेसेज करत होतो. आणि त्याला कुठली तरी एक चिठ्ठी आठवते जी ती वाचलेली असते. त्यावर अर्जुन त्याला विचारतो, का केलंस तू असं? हरीशचं सामान घेऊन एका अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंगमध्ये तू का राहत होतास? काय कारण होतं सांग आम्हाला. आणि तो जोरात अर्जुन उमेशला म्हणतो की बोल लवकर की तू असं का करत होतास? त्यावर तो जो आहे यावर बंड्या घाबरत असतो आणि तो म्हणतो की हरीशने माझ्याकडनं उधारी घेतली होती पन्नास हजार रुपये आणि मी त्याच्याकडे तेच मागत होतो, पण तो मला ते पैसे देत नव्हता आणि मला त्याचा खूप राग आला आणि त्यामध्ये आमची खूप जास्त भांडणं झाली. एके दिवशी रागाच्या भरात मी त्याचा खून केला असा बंड्या कबूल करतो भर कोर्टामध्ये. आणि हे ऐकून सगळेजण खूपच जास्त शॉक होतात आणि वकील दामिनी यांना समजतच नाही की हा हे काय बोलत आहे. आणि तो म्हणतो की हो, मीच त्याचा खून केला आहे. यावर वकील अर्जुन म्हणतो की तू हरीशचा खून केला आहे. आणि दामिनी शिखरेकडे बघते की हे सगळं काय होत आहे. पण बंड्या म्हणतो की आणि त्याचं सगळं सामान मी माझ्याकडे घेतलं आणि त्याचा मुर्दा मी गाडला आश्रमामध्ये. यावर शिखरे खुश होतो की त्याने जो खून आहे तो आपल्या स्वतःकडे घेतला म्हणून. आणि बंड्या म्हणतो की हा खून कोणाला कळू नये म्हणून मी त्याच्या मित्राला मेसेज करत राहिलो. यावर अर्जुनला समजतं की शिखरे यांची ही प्लॅनिंग आहे म्हणून. यावर सायली रविराज काकांना म्हणते की हा तर सरळ सरळ खोटं बोलत आहे, पण अशाने मधुभाऊ सुटतील ना? तर रविराज म्हणतो की सुटतील सुटतील, तू काळजी नको करू. यावर दामिनी शिखरेकडे बघते आणि तिला समजत नाही की यांनी हे काय केलं आहे. यावर अर्जुन म्हणतो की पिंट्या जे काही म्हणत आहे, यांनी जे काही म्हटलं ते जरी खरं असलं तरी प्रकरण इथेच संपत नाही. पिंट्या म्हणून तो म्हणतो की पिंट्या तू काय काम करतो हे सांगू शकतोस का आम्हा सगळ्यांना इथे कोर्टामध्ये? यावर पिंट्या म्हणतो की मी वॉचमनचं काम करतो. अर्जुन विचारतो वॉचमनचं काम करतो तर तू कुठे करतो आणि तू वॉचमन असून तुला तुझ्या मित्राला देण्यासाठी पन्नास हजार रुपये कसे काय होते? आणि हे आम्हाला माहीत नव्हतं की वॉचमनचा पगार हा एक दोन लाख रुपये असतो.
यावर सगळेच शॉक होतात, कारण अर्जुन जे म्हणत असतो ते खरंच असतो की वॉचमनकडे इतके पैसे कसे आले. यावर अर्जुन म्हणतो, आता मला सांग, तुझ्याकडे एवढे पैसे कुठून आले कुठून आले म्हणून तो थोडासा जोरातच त्याला विचारतो. यावर साळुंके वकील म्हणतात, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, पिंट्याकडे किती पैसे होते याचा या केसशी कसा काय संबंध आहे? यावर अर्जुन म्हणतो की संबंध आहे माय लॉर्ड, आणि कसा संबंध आहे ते मी सिद्ध करू शकतो. यावर जज म्हणतात की अर्जुन, तुम्ही पुढे प्रश्न विचारू शकता. यावर अर्जुन पिंट्याला म्हणतो, सॉरी पिंट्या नाही उमेश, ज्या कन्स्ट्रक्शन साईटवरती तू लपून बसला होतास ती कन्स्ट्रक्शन साईट वरतीच तू वॉचमनचं काम करतोस का? यावर तो म्हणतो की हो, मी तिथेच वॉचमनचं काम करतो. अर्जुन म्हणतो, ती कन्स्ट्रक्शन साईट कुणाची आहे हे तुला माहिती आहे का? म्हणजे कोणता बिल्डर ती बिल्डिंग बांधत होता हे सांगू शकतोस का तू? यावर पिंट्याला समजत नाही की उत्तर काय द्यावं, कारण ती तर महिपतची कन्स्ट्रक्शन साईट असते. पण तो म्हणतो की नाही, ते मला माहिती नाही की ती कन्स्ट्रक्शन साईट कोणाची आहे. यावर अर्जुन म्हणतो की तुला नाही माहिती, परंतु मला माहिती आहे की ती कन्स्ट्रक्शन साईट कोणाची आहे. आणि तो जज साहेबांना सांगतो की माय लॉर्ड, हा माणूस हरीश बनून ज्या कन्स्ट्रक्शन साईटवर राहत होता ती कन्स्ट्रक्शन साईट महिपत शिखरे यांची आहे. हे ऐकून सगळ्याच जणांना धक्का बसतो. सायली, दामिनी सगळेच्या सगळे शॉक होतात की हे सगळं महिपतनी काय के करून ठेवलेलं आहे. दामिनीला समजत नाही की मी याचं काय करावं. यावर अर्जुन म्हणतो की या कन्स्ट्रक्शन साईटची मालकी एस एस बिल्डर्सकडे आहे आणि एस एस बिल्डर दुसरा कोणी नसून साक्षी शिखरे यांचंच आहे, म्हणजेच महिपत शिखरे यांच्या नावाने रजिस्टर्ड आहे. आणि याच्यावरनं सगळंच्या सगळं समोर येतं की हे सगळं महिपत करत आहे. यासाठी अर्जुन म्हणतो की विलास मर्डर केसमध्ये महिपतची मुलगी साक्षी एक संशयित आहे आणि त्यातच हरीश हे सांगत होता आणि ती खूप खोटं बोलत असल्यामुळे तिला तुरुंगवासही झालेला आहे एकदा. मग हा माणूस नेमका महिपत शिखरेच्या कन्स्ट्रक्शन साईटवरती कसा काय लपला होता आणि हरीश हा तर त्यामध्ये I witness होता, म्हणजे याचा संबंध कुठे ना कुठे महिपत सोबत आहे आणि अशा प्रकारे तो सिद्ध करतो.